IPLचे 5 सामने संपलेले आहेत आणि IPLच्या 5 सामन्यामध्येच खूप धिंगाणा झालेला आहे. 200 250 स्कोरही झाले आहेत आणि 200 स्कोर चेसही झाले आहेत. खूप नवीन नवीन खेळाडू IPLमध्ये धिंगाणा घालत आहेत. तर IPLचे 5 सामने संपले आहेत. पुढील 5 सामन्याचे वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, IPLची 5 सामने झाले आहेत. तर IPLचा सहावा सामना हा राजस्थान रॉयल्स विरुद्ध कोलकाता नाईट रायडर्स या दोन्ही टीममध्ये खेळला जाणार आहे. तर IPLचा सातवा सामना सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध लखनौ सुपर जायंट्स या दोन्ही टीमामध्ये खेळला जाणार आहे. तर IPLचा आठवा सामना याची फॅन्स आतुरतेने वाट पाहत आहेत. हा सामना म्हणजे चेन्नई सुपर किंग्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये 28 मार्चला खेळला जाणार आहे. हा सामना चेन्नईच्या मैदानावरती खेळला जाणार आहे. तर IPLचा नववा सामना हा गुजरात टायटन्स विरुद्ध मुंबई इंडियन्स या दोन्ही टीमांच्यामध्ये अहमदाबादच्या स्टेडियमवरती 29 मार्चला हा सामना खेळला जाणार आहे. तर IPLचा दहावा सामना हा 30 मार्चला दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध सनरायझर्स हैदराबाद विशाखापट्टणमच्या स्टेडियमवरती हा सामना खेळला जाणार आहे. हा सामना रविवारी 30 मार्चला खेळला जाईल. हा 30 मार्चला पहिला सामना खेळला जाणार आहे आणि 30 मार्चला दुसरा सामना राजस्थान रॉयल्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स हा सामना गुवाहाटीच्या स्टेडियमवरती खेळला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, या 10 सामन्यापर्यंत पॉईंट टेबलमध्ये कोणाचे वर्चस्व असेल, कोणती टीम पॉईंट टेबलमध्ये अव्वल स्थानी असेल, आपणास काय वाटते आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.